जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र असतानासुद्धा चुकीचा लाभ घेत असणाऱ्या बोगस लाभार्थ्यावर कारवाई केली जाणार आहे. या संदर्भातील महत्त्वाचा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर बोगस लाभार्थ्यांची पडताळणी केली जात आहे. बरेच बोगस लाभार्थी सापडत आहेत. काही शासकीय नोकरदार असलेल्या महिला या योजनांचा लाभ घेत घेत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. यामधील अकराशे त्र्याऐंशी महिला जिल्हा परिषदेकडे कर्मचारी असल्याचे निदर्शनास आलेले आहे. याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास विभागाकडून अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र काढून त्या लाभ घेत असलेल्या महिलावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहू शकता, I T विभागाकडून घेतलेल्या माहितीच्या आधारे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची यादी जाहीर केली आहे. या योजनेचा जाणीवपूर्वक लाभ घेऊन शासनाची फसवणूक केली आहे. हा ही बाब लक्षात घेऊन त्यांच्यावरती महाराष्ट्र नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या पत्रकासोबत अकराशे त्र्याऐंशी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची महिलांची यादी जोडलेली आहे. राज्यात विविध जिल जिल्ह्यात जिल्हा परिषदामध्ये काम करणाऱ्या अकराशे त्र्याऐंशी महिला कर्मचारी आहेत. जिल्हा परिषद ही स्वायत्त संस्था असून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची नियुक्ती तथा शिस्तभंग करण्याची कारवाई करण्याची मुख्य अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे अधिकार आहेत. या प्रकरणी महाराष्ट्र निर्मा नियमांतर्गत कारवाई करून या संबंधीचा अहवाल बालविकास विभागाला व ग्राम्य विकास विभागास अहवाल सादर करायचा आहे, असे निर्देश पक्षाधिकारी नितीन पवार, कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत देण्यात आलेले आहेत. या जिल्हा परिषदामध्ये काम करणाऱ्या महिलांमध्ये प्रामुख्याने अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस असतील यांचा यामध्ये समावेश असू शकतो. आता या अपात्र महिलावरती जिल्हा परिषद मार्फत कारवाई केली जाणार आहे. आता यामध्ये रक्कम वसूल केली जाईल किंवा सेवेतून काढले जाईल, कोणती कारवाई होईल हे आता पाहावे लागेल. याचे संपूर्ण अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देण्यात आलेले आहेत. या महिलांना आलेले संपूर्ण हप्ते शंभर टक्के वसूल केले जाऊ शकते अशा प्रकारची शक्यता आहे. त्यामुळे शासकीय कर्मचारी असलेल्या व बोगसपणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या या महिलावरती आता कारवाई होणार आहे. या विषयी संपूर्ण माहिती आपल्याला नक्की उपयोगी पडेल. त्यामुळे भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन, नवीन विषयासह, संपूर्ण माहितीसह. धन्यवाद.